2011 साली भ्रष्टाचाराविरोधात अण्णा हजारे आणि अरविंद केजरीवालांनी दिलेल्या हाकेला प्रतिसाद देत मी अण्णा लिहिलेल्या टोप्या घालून आंदोलनात उतरलेले, जंतरमंतरवर ठाण मांडून बसलेले हजारो तरुण आठवतायत? निर्भया बलात्कारानंतर देशभर काढण्यात आलेले मेणबत्ती मोर्चे किंवा कन्हैय्या कुमारच्या अटकेनंतर पसरलेला असंतोष आठवून पहा. तरुणांच्या आंदोलनांची सुरुवात नेहमीच खणखणीत होते, पण जेवढ्या वेगाने हे वणवे पसरतात तेवढ्याच वेगाने विझूनही जातात. त्यामुळे विद्यार्थी आंदोलनं, चळवळी तेवढ्या काळापुरत्या चर्चेत येत असल्या तरी त्यातून लांब पल्ल्याचं नेतृत्व तयार होत नाही. एकेकाळी भारतात विद्यार्थी चळवळ हा देशाच्या राजकारणात एंट्री करण्याचा मार्ग होता, पण आता तिथून मोठं नेतृत्व समोर येताना दिसत नाही. हे असं का झालं? विद्यार्थी चळवळी कमी का झाल्या आणि त्यांच्यातून राजकीय नेतृत्व तयार होणं बंद का झालं, हे आज आपण समजून घेणार आहोत. चला तर मग. भारतीय राजकारणात आजपर्यंत अनेक विद्यार्थी चळवळीतून आलेल्या नेत्यांचा बोलबाला राहिला आहे. महाराष्ट्राचा विचार करायचा तर शरद पवार, गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन अशी अनेक मोठी मोठी नावं विद्यार्थी चळवळीतून राजकारणात आलेली आहेत. पण अजूनही आपल्यातील कित्येकांना विद्यार्थी आणि राजकारण किंवा विद्यापीठ आणि चळवळ हे समीकरण न पचणारं आहे. विद्यापीठ हे फक्त शिक्षणाचंच केंद्र असलं पाहिजे आणि तिथं राजकारणाला बिलकुल थारा नसला पाहिजे असं
Sample complete. Ready to continue?